नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गाडगे, Aaba Giranwale Agro. आज आपण Supercane Nursury बद्दल माहिती घेणार आहे. जो आता आपला येणारा आडसाली ऊसाचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो हंगाम आहे त्याच्यासाठी आपण Supercane Nursury बद्दल अं, थोडीशी माहिती घेणार आहे. तर आपण प्रायोगिक तत्वावर फत्तेपूर गावामध्ये शिवाजी रामचंद्र गाडगे यांच्या शेतामध्ये Supercane Nursuryचा प्रयोग या वर्षी आपण नवीनच केलेला होता. दोन तीन वर्षापूर्वी Supercane Nursuryचा थोडा ट्रेंड आलेला आहे, पण शेतकऱ्यांची थोडीशी निगेटिव्ह, काही शेतकरी पॉझिटिव्ह आहेत की Supercane Nursury ऊस उगवेल का की उगवणार नाही, याच्याबद्दल शेतकऱ्यांची जी शंका वगैरे आहे त्या गोष्टींचं निरसन करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. याच्यामध्ये शिवाजी रामचंद्र गाडगे आमचे प्रग प्रगतशील शेतकरी आहेत फत्तेपूर गावचे. गेली तीन ते चार वर्ष झाले ते आपल्यासोबत कनेक्ट आहेत. त्यांचं ऊसाचं उत्पादन पण चांगलं निघालेलं आहे. अं, दरवर्षी ते एकरी शंभर टन प्लस उत्पादन काढत असतात. यावर्षी त्यांना आपण अं, जे आडसाली लागण आहे येणाऱ्या हंगामातली त्याच्यासाठी Supercane Nursuryचा आपण अं, प्रयोग केलेला होता. त्याच्यामध्ये त्यांच्या रानामध्ये आपण दोन एकर लागण आहे त्यांच्या आता अकरा हजार रोपं तयार केलेली आहेत. आता अं, त्यांनी साडेचार फुटी सरी आणि दोन फुटावरती लागण या हिशोबाने जर आपण केलं तर साडेपाच हजार रुपये साडेपाच हजार रुपये पर एकरसाठी बनवलेले आहेत. असे अकरा हजार रोपं बनवले आहेत. हे जेव्हा रोपं बनवायला आपण खर्च बघितला तर एकरी साडेचार हजार रुपये बियाण्याचा खर्च, सोबत मजुरी दोन हजार रुपये आणि अ, इतर जे बेणे प्रक्रियेचं औषध वगैरे येतं याच्यासाठी पाचशे ते सहाशे रुपये, असं टोटल मिळून सात हजार रुपये त्यांची एक एकरची रोपं तयार झालेली आहेत. आणि रोपांची क्वालिटी एवढी चांगली आहे की एकदम दणकट देठ, त्याचा कोंब, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर उगवलेल्या आहेत. त्यांनी बियाण्याची निवड करताना पण आठ ते नऊ महिन्याचं जे कवळं बियाणं होतं त्या बियाण्याची निवड केली. दहा ते बारा कांड्यावरती बियाणं होतं त्यांच्या घरच्याच प्लॉटचं. लास्ट इयरला त्यांनी व्ही एस आय मधून दोन गुंट अं, मोळ्या आणून, दोन गुंट ऊस आणून दोन गुंठ्याचा बियाणे प्लॉट तयार केलेला होता. त्याच्यामधलंच हे बियाणं आहे. तर तुम्ही बघू शकताय अं, रोपांची क्वालिटी, उगवण क्षमता शंभर टक्के उगवण झालेली आहे रोपांची. या एवढ्या पावसात सुद्धा सगळी रोपं व्यवस्थित उगवलेली आहेत. तर आता एक एक तारखेला त्यांची लागण या रानामध्ये होणार आहे. उत्पादनाबद्दल, त्यांचं होणारं उत्पादनाबद्दल आपण नक्कीच नवीन पुढील व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देऊ. अशाच आणखी काही व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा शेतीविषयक सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक तसेच व्हॉट्सअपला आम्हाला कनेक्ट करू शकताय. त्यासोबतच आमच्या Aaba Giranwale Agro Deshmukhnagar, Nisrale फाटा, तारळे या शाखेंना भेट देऊ शकताय. धन्यवाद. धन्यवाद.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची.